हाय मित्रमैत्रिणींनो, तर आजचा व्हिडिओ आहे आपला hair bow, उरलेल्या कपड्यापासून कसा hair bow बनवायचा ते बघायचं आहे. तर आपण डबल कपडा घेतलेला आहे साडे एकवीस इंच आणि असा साडेचार घेतलेला आहे. आपल्याला मधून एक टीप मारून घ्यायची, जोडून घ्यायचं व्यवस्थित आणि त्याला एक नखाने अशी लाईन करून घ्यायची जेणेकरून कपडा सेट होईल. पलटून घेऊन त्याला आतल्याच साईडने फोल्ड करून टीपला टीप व्यवस्थित जोडून आपल्याला त्याच्यावरती दाब टीप मारून घ्यायची. आता सरळ आपण टीप मारून घेऊया. कपडा व्यवस्थित खेचून घ्यायचा अलीकडे, आतला कपडा टीपमध्ये येणार नाही ह्याची काळजी घ्यायची. पूर्ण सरळ कपडा घ्यायचा आपल्याला खेचून. आतला कपडा साईडला करून खालचा आणि वरचा कपडा व्यवस्थित टीप मारून घ्यायची त्याला. ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने व्यवस्थित टीप मारायची. आता हे आपण एंडला आलेलो आहोत. कपडा एकदम प्लेन करून घ्यायचा आहे आणि एक इंचाचा अंतर ठेवून आपल्याला तिथे एक इंच जागा सोडायची आणि लॉक करून घ्यायचं आहे. आणि हे इलास्टिक घेतलं आहे मी आठ इंचाचं, त्याच्यामध्ये अशी पिन घालूया. इलास्टिक जरा थिक आहे ते आणि आपल्याला आता ह्याच्यातून ते इलास्टिक पलटून घ्यायचे, काढून घ्यायचे. खूप छान हा hair bow बनतो घरच्या घरी. आपल्याला उरले उरलेले जे कपडे असतात आपले ब्लाऊजमधले, ड्रेसमधले, त्याचे आपण हे मॅचिंगचे hair bow बनवू शकतो. माझं हे पिन निघून गेलेलं आहे, रबर व्यवस्थित बसलं नाही म्हणून. ह्याची आपल्याला दोन्हीची गाठ बांधायची, मस्तपैकी टाईटची गाठ बांधायची, टाईट बांधायची आणि उरलेला आहे ते कट करायचं. आणि ह्या व्यवस्थित आता जो आपण एक इंच जो साईडला कपडा सोडलेला आहे त्याच्या आतमध्ये जो कपडा आहे तो आपल्याला बाहेर काढायचा आहे, पलटून सावकाश काढायचा आहे. इकडून ओढून त्या साईडला आपल्याला तो सेट करायचा आहे. मी जास्त असा हा घेरदार बनवलेला आहे hair bow, का तो घेर असेल तर छान वाटतो. सावकाश पलटून घ्यायचं आहे आपल्याला ह्याला.
हे बघा किती छान हे झालंय. आता व्यवस्थित सेट करायचं आहे. सेट करून आपल्याला जो उरलेला एक इंच आहे जो कपडा आपला ओपन, तो शोधायचा आहे कुठे आहे तो. हां, हा एक इंच कपडा आहे तो आता आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. हात शिलाईसारखं त्याला न दिसण्यासारखी stitching करायची. खूप छान पद्धतीने हे hair bow घरच्या घरी तयार होतात. आपल्याला बाहेर पैसे घालवायची गरज नाही मैत्रिणींनो. इतका वेळ तर आपल्याला घरी कोणतंही काम केलं तर भेटतोच थोडा तरी. इतक्या वेळेमध्ये आपल्याला हा hair bow बनवता येतो. हात शिलाई करायची आहे त्याला मस्तपैकी. त्याला आता लॉक करायचं आहे टाईटली. ड्रेस मटेरियलमधले जे कपडे असतात आपण जे टेलरकडे ठेवून येतो ना, त्याच्याकडनं हा घेऊन यायचा कपडा आणि घरच्या घरी आपण बनवू शकता. बघा मी असे दोन hair bow बनवलेले आहेत. तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण हे hair bow घरी बनवा.
माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.